माझी वसुंधरा अभियानांतर्गत आज आळसंद गावामध्ये आम्ही जवळपास सुमारे 400 रोपं आंब्याची लावलेली आहेत. त्याचप्रमाणे बघायला गेलं तर ह्या शेतीमध्ये यापूर्वी असणारा ऊस होता आणि या ऊसाचं पाला पाचट आम्ही पाला कुट्टी करून ह्या सरीमध्ये तुम्ही आता बघत असाल, ह्या सरीमध्ये ऊसाचा पाला आम्ही ह्याच्यामध्ये गाडला गेला. त्यामुळं ह्या झाडाला सेंद्रिय खत निर्मिती आणि ह्या शेतीचा कर्ब वाढण्याचं प्रमाण त्या ठिकाणी वाढलेलं दिसून येते. त्याच पद्धतीने आम्ही झाडं लावत असताना त्यामध्ये आंतरपीक म्हणून कांद्याची लागवड केली. पूर्ण सेंद्रिय पद्धतीनं हा कांदा किंवा हे तुम्ही पाठीमागं बघत असाल त्या ठिकाणी संपूर्ण झाडे जवळपास 401 रोपं आंब्याची आम्ही लागण केली. माझी वसुंधरा अभियानांतर्गत या गावामध्ये अनेक ठिकाणी विविध ठिकाणी जाऊन आम्ही आंब्याची लागवड असेल, बांबू लागवड असेल, शेवगा लागवड असेल याविषयी जनजागृतीचे उपक्रम राबवत आहे. त्याचप्रमाणे ही बाग आत्ता जवळपास 3 महिन्याचं हे रोप म्हणजे गेल्या ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोंबरमध्ये आम्ही जुलैच्या सुरुवातीला आम्ही ह्याची लागण केली. आता तुम्ही पाहत असाल ह्या कमरेच्या लेवलचे हे रोपं या ठिकाणी तयार होत आहे. चांगल्या पद्धतीनं हे वृक्ष तुम्हाला दिसतंय. ह्याचा फायदा का दिसतोय तर हे आम्ही सेंद्रिय शेती म्हणून ह्याचा कर्ब वाढवला, ते पाला पाचट कुजवण्याची प्रक्रिया यामध्ये केली. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने हिरवागारपणा ह्या पानामध्ये सुद्धा दिसतोय. कुठल्याही प्रकारचा रोगराई या रोपावरती दिसत नाही.